रंगच समजला नसता, पण शिवरायांचा जन्मच झाला नसता तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात Shivaji the management of Guru हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. अनेक राष्ट्रातही आदर्श शिवछत्रपतींचा इतिहास शिकवला जातो. पण आमचं दुर्दैव एवढंच की आमच्याकडे शिवछत्रपतींचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो. असाच एक प्रसंग घडला होता. छत्रपती शिवरायांचा मावळा लढता लढता शहीद झाला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या घरी जातात आणि झोपडीत गेल्यानंतर त्यांच्या वडिलांना म्हणतात, बाबा, तुमचा मुलगा या मातीसाठी शहीद झाला आणि तुम्हाला या वयात काही काम व्हायचं नाही, म्हणून ही 1000 मोहरांची मदत. त्यावेळेस तो 80 वर्षाचा म्हातारा असा ताडकन उठला आणि बोलला, शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं शिवबा के दरबार में. महाराज, मला दुसरा मुलगा आहे, तोही तुम्ही लढायला घेऊन जा, आणि तोही जर लढता लढता शहीद झाला तर 80 वर्षाचा म्हातारा आता तलवार घ्यायला मागे नाही हटणार, आता तलवार घ्यायला मागे नाही हटणार. ते स्पष्ट वक्ते, धर्माभिमानी, न्यायप्रिय, अन्य धर्मियांचा आदर करणारे, कठोर शासक, श्रीमंत योगी, नीतिवंत, बुद्धिमंत, कलावंत, सामर्थ्यवंत, वरदवंत आणि परस्त्रीला माते समान मानणारे इतिहासातील एकमेव व्यक्तिमत्व श्री जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज. काय केला गुन्हा देवा, का दिली सजा, काय केला गुन्हा देवा, का दिली सजा, आणि बुद्धिबळाच्या खेळामधून आमचा राजाच केला वजा, आमचा राजाच केला वजा. मातीचे पवित्र तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गर्जून या केला हिंदुस्थान साजरा. हे शिवराय तुम्हा मानाचा मुजरा, हे शिवराय तुम्हा मानाचा मुजरा. धन्यवाद.